मित्रांनो, धमाका कुणाचा? एवढंच पाहिजे आणि एवढंच कमवायचं फक्त मार्केटमध्ये. नाव फक्त नुरी कलेक्शन बार्शी. भाई, आज आपण या ठिकाणी बार्शीमध्ये खरंच धुमाकूळ घातलेला आहे तुम्ही आज. तर ही ऑफरची नेमकं तुम्ही कल्पना कशी डोक्यात आणली व या मागची मला काय म्हणजे तुमची प्रतिक्रिया पाहिजे या गोष्टीसाठी?
आपली प्रतिक्रिया अशी आहे की आपले जे आहेत बांधव सगळे, जे कस्टमर आहेत आपण त्यांना आपण बांधव म्हणतो, की भरपूर असं काही आपण त्यांना दिलंय एका रिझनेबल रेटमध्ये.
शंभर टक्के.
आपल्या डोक्यात हे होतं की मार्केटमध्ये वेगळं थोडं काय हटके, काही जास्त कमवायचं नाही आपल्याला, एक दोन पाच टक्के मिळाले बस भरपूर झालं. आपले कस्टमर कसे वाढतील आणि आपल्या गिरायकांचा कसा फायदा होईल, फक्त हेच आपलं नुरी कलेक्शनचं ध्येय आहे. तिथून पुढे सुद्धा आपण प्रत्येक आयटमला ऑफर लावणार, ते लेडीज वेअर असू द्या, जेंट्स वेअर असू द्या, प्रत्येक किड्स वेअर असू द्या. अजून एक आनंदाची बातमी म्हणजे सोलापूर रोडला अनपट किराणा जवळ आपलं नुरी होलसेल गोडाऊन म्हणून पहिलं ओल्ड शॉप होतं, आपण त्याला रिनोव्ह करून पूर्ण चार गुंठ्यामध्ये पूर्ण कंप्लीट शोरूम केलेला आहे. ते दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपण चालू करणार आहे आणि तिथं तर अशी जबरदस्त लेडीजसाठी किड्स वेअरसाठी ऑफर काढणार आहे की कस्टमरना, प्रत्येक कस्टमरना हा विचार केला पाहिजे की नुरी कलेक्शन मध्ये जायचं आपल्याला, कारण का स्वस्त आणि मस्त आणि टिकाऊ हे मी म्हणत नाही, तुम्ही माझ्या कस्टमर जवळ नाही ह्याची खात्री करून घ्या. मी तर म्हणणारच माझा माल आहे म्हणून की क्वालिटी आहे, हे कस्टमर जवळ ना तुम्ही जाणून घ्या क्वालिटी कशी आहे.
काय वाटतं दादा, कशी काय आपल्याला काय म्हणजे रेट आणि रेट आणि ऑफर मध्ये आपल्याला कपडे कसे मिळाले आहेत?
रेटच्या हिशोबाने एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आता हे त्यांनी घातलेलं आहे, त्यांच्या मुलासाठी काय धुवायला आलते या इकडं. हे डबल ट्विल म्हणून कपडा आहे, मी म्हणतो म्हणून नाही, ह्याचं मार्केटमध्ये चारशे रुपये मीटरचं रेट आहे. ह्याचं कपड्याचं नाव आहे क्लॉथ, डबल क्लॉथ म्हणतात. हे अठ्ठावन्न पन्न्यामध्ये, लिहिल्यामध्ये नाही, खादीमध्ये येतोय.
लिलन.
डबल क्लॉथ म्हणतात, अठ्ठावन्न पन्ना येतो. हे चारशे रुपये मीटर कपडा आहे. आपण हे भैया साहेबाला फक्त तीनशे रुपये म्हणजे नऊशे रुपयाला तीनशे दिला. भैया साहेबांची प्रतिक्रिया आहे.
एक नंबर म्हणजे शर्ट शर्टाची क्वालिटी भारी आहे.
कट कर.